मराठवाड्याच्या मदतीला कोल्हापूर धावला. कोल्हापुरातील Congress कडून विविध वस्तूंची मदत करण्यात आली. संसारोपयोगी साहित्य, अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तूंची मदत करण्यात आली आहे.
गेल्या 10-12 दिवसामध्ये कुठले मंत्री आणि पालकमंत्री मुक्कामाला त्या जिल्ह्यात आहेत, जाऊन येत आहेत, मुक्कामाला कोण थांबत नाही. यातूनच त्यांची संवेदना किती आहे त्याच्याबद्दल या ठिकाणी दिसते. सरकारची जबाबदारी आहे की सरकार म्हणून ते तर राबलं पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांच्यावर कंट्रोल नाही, अधिकारी पंचनामे कसे करणार आहेत याची माहिती नाही. आणि जी नुकसान भरपाई आम्ही सगळेजण मागतोय, हेक्टरी 50,000च्या वर या ठिकाणी द्यावं, कारण की पूर्ण शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. त्याचा विचार सरकार करणार आहे का नाही आम्हाला माहित नाही.
तर मराठवाड्यातील पूरस्थितीमुळे कोल्हापुरातील Congress कडून मदतीचं आवाहन करण्यात आलं होतं आणि या आवाहनाला प्रतिसाद देत कोल्हापूर जिल्ह्यातून Congress कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांनी मदत म्हणून विविध साहित्य दिलंय. Congress कमिटीत जमा झालेल्या मदतीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी.
गेल्या काही दिवसापासून मराठवाड्यामध्ये पडणाऱ्या पावसामुळे, धुवाधार पावसाने आता दुष्काळ जाहीर करावा अशी एक ठिकाणी मागणी होत असताना आता मराठवाड्यात झालेले नुकसान भरून निघणार जरी नसलं तरी जिल्ह्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून मदतीचा ओघ आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील Congress कमिटीचे Congress चे आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली मदत गोळा करून ती मदत मराठवाड्यातील सर्व भागांना द्यावी अशी एक नवीन कल्पना सुचली आहे. आपल्याला बोलण्यासाठी आहेत गोकुळचे संचालक भैया शेळके. काय सांगाल, आपण किती भागात येत येणार आहे?
खरं तर मराठवाड्यावरती जी नैसर्गिक आपत्ती आलेली आहे आणि प्रचंड असा पावसानं महापुरानं त्या ठिकाणी थैमान घातलं आणि Congress पक्षाचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी आवाहन केलं की महाराष्ट्रानं म्हणजे जो उर्वरित महाराष्ट्र आहे त्यांनी या ठिकाणी मराठवाड्याला मदतीचा हात द्या आणि त्या अनुषंगानं आमचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेबांनी कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेला आवाहन केलं की या ठिकाणी आपण त्या बांधवांना आपण मदतीचा हात दिला पाहिजे. आणि आपण पाहू शकाल की या ठिकाणी आतापर्यंत 3-4 दिवसामध्ये ही जी किट तयार केलेली आहे जीवनावश्यक वस्तू ती 5-6 हजार या ठिकाणी आलेल्या आहेत. धान्य जे आलेलं आहे ते आतापर्यंत 25 टनाच्या आसपास या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. ब्लँकेट असतील, चादरे असतील, पाण्याच्या बॉटल असतील, लहान मुलांसाठी बिस्किट असतील, फर्स्ट एड किट असतील, या सगळ्या पद्धतीचा मदतीचा ओघ या ठिकाणी या Congress कमिटीमध्ये जमा झालेला आहे. धाराशिवमधील भूम, परांडा या भागामध्ये आणि काही जे तालुका आहेत त्या ठिकाणी आपण ही सगळी मदत उद्या आपण त्या ठिकाणी पाठवतो.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी जी मागणी.